मान्सून संदर्भातील आताची सर्वात मोठी बातमी. अवघ्या काही दिवसातच मान्सून धडकणार, काय म्हणतात डॉक्टर रामचंद्र साबळे? ज्येष्ठ हवामान तज्ज्ञ डॉक्टर रामचंद्र साबळे यांच्या मते महाराष्ट्रावर सोमवार 13 मे ते शनिवार 18 मे पर्यंत 1008 हेक्टा पास्कल हवेचा इतका दाब राहील, तर उत्तर भारतात हवेचा दाब कमी होऊन 1004 हेक्टा पास्कल इतका राहील. हिंदी महासागरावर मात्र हवेचा दाब वाढून 1010 हेक्टा पास्कल इतका होण्याची शक्यता आहे. यामुळे वारे दक्षिणेकडून उत्तरेकडे वाहण्यास सुरुवात झाली आणि वाऱ्याचा वेग वाढतोय. कोकण, उत्तर महाराष्ट्र, मराठवाडा, विदर्भ आणि पश्चिम महाराष्ट्रात आकाश अंशतः ढगाळ राहील. अनुकूल तापमान आणि कमी दाबाच्या प्रदेशात पूर्वमोसमी पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. आपण पावसासंदर्भातील महत्वाची बातमी पाहतोय. ज्येष्ठ हवामान तज्ज्ञ डॉक्टर रामचंद्र साबळे यांच्या मते मान्सूनच्या वाटचालीस आता पोषक वातावरण तयार झालंय. गुरुवार 16 मे पासून दिल्लीकडील उत्तर भागावर हवेचा दाब कमी होऊन 1002 हेक्टा पास्कल इतका होईल. यामुळे मान्सून वाऱ्यांना गती मिळेल आणि ते ढग घेऊन येतील. शनिवार 18 मे पर्यंत ते दक्षिण अंदमान समुद्रापर्यंत पोहोचतील. त्यामुळे यावर्षी मान्सून निर्धारित वेळेपूर्वी दाखल होण्याची शक्यता आहे. अरबी समुद्र आणि हिंदी महासागरातील पाण्याच्या पृष्ठभागाचे तापमान 31 अंश सेल्सिअस पर्यंत वाढलंय, तर बंगालच्या उपसागरातील पाण्याच्या पृष्ठभागाचे तापमान 30 अंश सेल्सिअस पर्यंत वाढलंय. प्रशांत महासागरातील पेरूजवळील पाण्याच्या पृष्ठभागाचे तापमान 16 ते 18 अंश सेल्सिअस पर्यंत कमी झालंय. यामुळे हिंदी महासागरावरील वारे भारताकडे ढग घेऊन येतील आणि मान्सून लवकरात लवकर दाखल होण्यास मदत करतात, असं भाकीत ज्येष्ठ हवामान तज्ज्ञ डॉक्टर रामचंद्र साबळे यांच्याकडून वर्तवण्यात आलंय. दरम्यान तुमच्यासाठी महत्त्वाची सूचना, तुमच्या जिल्ह्यातील हवामान अंदाज पाहण्यासाठी डिस्क्रिप्शनमध्ये हवामान व्हॉट्सअप ग्रुपची लिंक दिली आहे. आत्ताच आमच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये सामील व्हा. धन्यवाद.